वाटूर फाटा तरुण जळीत घटनेतील आरोपीला नोटीस देऊन सोडल्याप्रकरणी परतूर पोलीस ठाण्यातील एका सहाय्यक पोलीस निरीक्षकासह दोन पोलीस शिपाई तडकाफडकी निलंबित. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या कारवाईमुळे पोलीस दलात खळबळ. देविदास जाधव यावर 2018मध्ये लाचेची तर वाळू माफियाचा हायवा सोडण्यासाठी पोलिसांना धमकावल्याप्रकरणी 2020मध्येही झाला होता निलंबित. परतूर तालुक्यातील वाटूर फाटा येथील प्रल्हाद शेषनारायण भगस, वयवर्ष 27, याची 2 वर्षापूर्वी शेतजमीन तेथीलच किशोर अगरवाल नामक व्यापाऱ्यानं 1 कोटी 18 लाखाला खरेदी करून रजिस्ट्री केली होती. त्यावेळी 1 कोटी 8 लाख रुपये रजिस्ट्री करताना दिले होते. मात्र गेल्या 2 वर्षापासून बाकी राहिलेले 10 लाख रुपये देण्यास अगरवाल टाळाटाळ करत असल्यानं त्रस्त झालेल्या प्रल्हाद भगस यांनी 25 जानेवारी रोजी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. प्रल्हाद याच्यावर 10 दिवसापासून जालन्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात किशोर अगरवाल याच्या विरोधात कलम 306, 511 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर या प्रकरणी आरोपी अगरवाल यास अटक करणे आवश्यक असतानाही ही तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल जाधव आणि पोलीस अंमलदार देविदास जाधव, नरेंद्र चव्हाण यांनी आरोपीला नोटीस देऊन सोडलं होतं. या प्रकरणात आरोपीस मदत केल्याचा ठपका ठेवत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी वरील तिघांनाही तडकाफडकी निलंबित केलंय. या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान देवा जाधव यावर 2018ला लाचेचा ट्रॅप झाला होता, तर 2020मध्ये हाच देवा जाधव पोलीस उपअधीक्षक गृह यांच्याकडे RTPC असताना घनसावंगी पोलिसांनी एका वाळू माफियाचा हायवा पकडलेला असताना जाधवनं हायवा सोडून देण्यासाठी पदाचा दुरुपयोग केल्याच्या कारणावरून तत्कालीन पोलीस अधीक्षक एस चैतन्य यांनी निलंबित केले होते.